हाय हॅलो नमस्कार, मी योगिता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आणि बघा तुम्हाला इकडे मागं दिसत असेल तर पूर्ण वाल आपला हा आहे ना मेंढपाळ आपल्या वावरात बसलेले होते, तर पूर्ण त्यांनी खात आणलेलं आहे. आणि शेवट राहिलेले ते आपले फक्त बुढं काढायचं, तर चालू आहे बुढं काढायचं काम. आणि मागं तुम्हाला दिसत असेल बघा मस्त आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याला पण मस्त असे आंबे आलेले, आपले लोणच्याचा आंबा येतो. तर दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये एवढा पाऊस पडला आहे तरी ते म्हणजे त्या जे मेंढपाळ होते ना, तर ते सांगतात की आम्हाला लोक पाणीसुद्धा पिऊ देत नव्हते आणि आमचं तर लांब आहे पण आमच्या मेंढरांना सुद्धा पाणी पिऊन देत नव्हते. तर माणुसकी ही कुठंच दिसत नाही आहे सध्याच्या युगामध्ये. तर अशी वेळ कोणावरतीही येऊ नये. आम्ही तर दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा त्यांना पाणी पिऊन देत होतो, कारण टाकी पूर्ण आपली भरलीच असायची आणि दिवसाची लाईट असायची. तर त्या मावशी सांगत होत्या की असं वडून जर पाणी पाजित असलं ना आपण विहिरीवरून एका एखाद्या शेतकऱ्याच्या, तर ती बादलीसुद्धा आमच्या हातातून हिसकून घेत होते. अशी परिस्थिती म्हणे सध्या एवढा पाऊस असून सुद्धा म्हण लोक असं माणुसकी जपत नाही. तर माणसाने माणसाशी खेटायला पाहिजे, प्राण्यांशी नाही खेटायला पाहिजे. कारण कसं मुकी जोडी असती, पाण्याचा धर्म असतो, पण कसं आहे जास्तीची मनस्थिती असते, लोकांची मनस्थिती कधी बदलेल काहीच सांगता येत नाही. तर अक्षरशः त्या मावशीच्या डोळ्यात पाणी आलं होतं असं बोलताना की पूर्ण बादलीसुद्धा ओढून घेत होते बा हातातून असं. तर बघा पूर्ण मेंढपाळाने खाल्लेलं आहे आणि त्याचं चालू आहे आता बुडं काढायचं काम. तर सकाळचे वाजलेले आहे अकरा आणि आता दुपारून यायचं कारण ऊन खूप झालेलं आहे. म्हटलं बाकीचं आहे ते काढू दुपारून. म्हणजे दुष्काळी भागात तर ठीक आहे बरं का, पण आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जर अशी परिस्थिती जर घडत असली ना की एक माणूस एक माणसाला पाणीसुद्धा पिऊ देत नाही आहे, तर याच्यापेक्षा शोकांतिका मोठी कोणतीच नाही. कारण असं नाही करायला पाहिजे. लोक द दोन दोन लाखाचं अन्नदान करत्या पण गोडभर पाणी पाजती नाही. तर त्यांच्यात प्रत्यक्षात असं घडलेलं आहे की मेंढरांना पाणी पाजत असताना डायरेक्ट हातातून बादली ओढून घेतली किंवा लांबूनच लोक शिव्या वगैरे देतात. आणि जेवढ्या मेंढ्या पाणी पेलेल्या आहे तेवढ्याच पाणी पेलेलं आहे आणि बाकी ज्या मेंढ्या शिल्लक असतात ना तर त्या अक्षरशः त्यांनी तिथून डायरेक्ट उपाशी पोटी घरी आणलेले आहे. तर अशी वेळ कुणावरच येऊ नये, प्रत्येकाला गरज असते. तर आम्ही तर दोन तीन दिवसापासून बसून दिलेल्या होत्या, क्लीन केले बघा मागून थोडंसं राहील ते आम्ही आता करून घेतोय. तर ते म्हणतो त्याच्या बदले आम्ही काही काम करू का तुमचं, तर म्हटलं काही करू नका, आम्ही पण शेतकरी, आम्हाला जाणीव आहे, सगळे शेतकरी सारखे नसतात. तर चला, लग्न दोघांचे पण व्हायले का?
हा हा दोघांची होईल, कारण की थोड्या पातीमुळे इकडे दोन दिवस बसू मेंढ्याला थोडी अडचण येते.
येत नाही आल्या त्याला मग काय
हा बरं आहे ना, पुरी भेटती नाही होऊन गेलं ते महत्वाचं.
हं?
पुरी भेटती नाही म्हटलं बरं आहे ना.
काय आता जॉब करून भेटते तर खरंच पैसे नाही भेटते, पण मग नशिबा नशिबात झालं तर बरं आहे.
मग आणि भेटले
शिक्षण कुठं झाले आता? या भाऊचं शिक्षण झालं, याचं लय पुढं स्वप्न आहे. याचं झालं मेंढ्या वळामध्येच गेलं त्यांचं आता आयुष्य.
तेच ना मग.
हं?
आणि पैसे देऊ नाही पुरी राहते नाही ना.
मग पैसे देऊ नाही भेटते नाही, पण मग आता
मग तुमच्या समाजात भेटा का?
हा नाही भेटतील आता, नाही भेटतील ना बाबा.
तुमच्या समाजात भेटा. हं?
आता लय लोक बया झाले आता आहे ना, जवळजवळ यंदाच लग्न झाले.
मग गाव कोणतं तुमचं?
कोटबेल नामपूर का आला सटाण्याच्या पुढं.
सगळं सगळं
हा नाही भेटते आता. आता पुरीवाले लय हुशार होऊन गेले.
नाही, मग तुमच्या समाजाला ना ओळख राहते तुम्हाला, जाणीव खाटायची.
आता हे आम्ही मेंढ्यावाले का आम्हाला जाणवी, आमच्यामध्ये बी काही मेंढ्यावाले नाही, काही घरी आहे ना. त्यांना आता बिघा भरत जमीन आहे पुरीवाल्याला.
हा,
पुरीवाल्याला बिघा भरत जमीन आहे, तशी पोरावाल्याला पाच बिघे जमीन.
मग आता पुरी चांगलं नाही आता
आणि मग
मस्त तो बाप देश चालू पुरी
लय अवघड कोण अवघड लग्न.
रिवाजच पडला, पण तो घेणार बिन लागे संपला.
आणि असं ते लग्न करून बी ते पैसे घेऊन बी वर्षभर नाही पुरला तो, त्या वयाच करू राहिला, काही नाही पुरले,
ती काय धंदे झाले आता पुरी वाल्याचे ना धंदे झाले.
धंदेच झाले.
काय नाही, धंदे.
हे झालं याला करले भावाची, त्याला करले मावस भावाची, ते गेलं ना आमच्या पैकी काही जमीन नव्हती पहिलं म्हणले.
अरे माहिती नाही बरी मला सांगू नको. तुमचा धनगर समाज आहे ना फार चांगला आहे.
आणि आम्ही मेंढ्यावाले का सालं घालून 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 मेंढ्या केल्या मेंढ्या केल्या आणि असं बरं खरं डोंगराला वावर गेले आम्ही. डोंगराला वावर गेले, त्याच्यामुळे गेल्या पोरायला भेटून, नाही तर आमची सुद्धा लय वाईट परिस्थिती होती.
नाही नाही ते मग
साला महिने दररोज दररोज करीत. मग काही पैसे द्यायचं काम नाही आलं, फक्त सोनं या या- याला याच्या बाईला दोन तोळे, त्याच्या बाईला दोन तोळे, फक्त सोनं घाल.
मला सांग, ते ते घरात राहिले, त्याची काय ते ते घरात राहिले.
हा हा घरात आहे, आपल्या घरात आहे.
हा, ते दोन दोन तोळे, ते तीनही तोळे घातले ना ते घरात आहे.
हा आणि याच्यापेक्षा मोठी पोर होती, तिला सुद्धा आम्हाला बळा बनायची, आम्हाला घ्यायची अपक्ष.
ते काही कोणी चोर
आम्ही द्या- पहिलंच स्वप्न बोललेलो होतो, पोरला देऊ म्हणलं, पण पुरीची घ्यायची नाही म्हणलं. तर देवानं असं पाहिलं, पोरला दिले आणि पोर बी मावस ना दिले गेली, जवळजवळ पंधरा सोळा बिघे जमीन दिली. आपण स्वतः लग्न टचमध्ये करून दिलं.
म्हणजे
आपल्याला रुपया नका म्हणलं तुमचा, एकच मुलगा आहे, जावं एकलेच, आपण लग्न करून दिलं ना. जो आता ज- दीड वर्षाचा नातू आहे, मग काय करते ते आपण आता?
त्यांनी लेकी बाळ लेकी बाळीचं पुरत आहे.
ते आपण पैसे घेणार आहे, आपल्या लेकराला लेकराला लावणार आहे, सर डोक्यावर आपल्या पाठी पाप आहे, बाप आपल्या डोक्यावर आहे ना,
आई बापाच्या डोक्यावर बापी.
पण पोराचं काय नाही दोष, आपल्या डोक्यावर पाप. आपण शेवट मरून गेलो तर पोरगी आपल्याला शित्रपदी. मा बापांना घेतले पैसे आणि मा भाऊ मला शर्ती आणि मला बी करला.
किती मोठे मोठे मेंढर आहे पाहिले काय दिसत. लसूण पाय बर का पुढं, लसूण आहे, लसूण लसूण आहे पुढं.